नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पालघर जिल्ह्यातील विधानसभांचे निकाल पाहणार आहोत. पालघर जिल्ह्यामध्ये एकूण 6 मतदारसंघ आहेत. विक्रमगड विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार हरिश्चंद्र भोये, पराभूत उमेदवार सुनील भुसारा. डहाणू विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार विनोद निकोले, पराभूत उमेदवार विनोद मेढा. पालघर विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार राजेंद्र गावित, पराभूत उमेदवार जितेंद्र दुबळा. बोईसर विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार विलास तरे, पराभूत उमेदवार राजेश पाटील. नालासोपारा विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार राजन नाईक, पराभूत उमेदवार क्षितिज ठाकूर. आणि वसई विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार स्नेहा दुबे, पराभूत उमेदवार हितेंद्र ठाकूर. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.